नमस्कार, मी राजेंद्र साळोखे. बुद्धिबळाच्या खेळामध्ये Sicilian defense हे सगळ्यात पॉप्युलर ओपनिंग आहे E4साठी. जवळजवळ 32 लाख खेळ बघितल्यानंतर असं दिसून आलं आहे की त्यातले निम्मे म्हणजे 16 लाख E4ने खेळतात, म्हणजे E4 खेळायचं प्रमाण पण जास्त आहे. आणि E4 खेळणाऱ्यामधले पुढे 44 लोक C5 खेळतात, म्हणजे 44% लोक C5 खेळतात. म्हणजे अतिशय पॉप्युलर ओपनिंग एक नंबरला Sicilian defense आहे. आता हे जी यथाक्रम सिरीज मी चालू केले, माझ्या आधीचे व्हिडिओ निमजो इंडियन डिफेन्स याच्यावर हे करताना मला अशी आयडिया आली की आपण थोडंसं सिस्टमॅटिक करावं. यथाक्रम म्हणजे सिस्टमॅटिक, कारण वेगवेगळे डिफेन्सेस दाखवले जातात, व्हेरिएशन दाखवले जातात, मग कुठून काय आले हे काय समजतच नाही. त्यामुळे डाव्या बाजूला एक तो चार्ट डिस्प्ले करायचा, कुठली सिरीज आहे, नंतर त्यातले एक एक ओपनिंग घेऊन त्याच्यातली पॉप्युलर काय ओपनिंग आहे ती एक्सप्लोरमधनं शोधून काढून ती द्यायची आणि एक दोन गेम त्याच्याबरोबर द्यायचे. अशा तऱ्हेने मी यथाक्रम सिरीजची रचना केलेली आहे. त्याच्याही पूर्वी मी कारोकांचे बरेच व्हिडिओ केले, पण कारोकान करताना माझा व्ह्यू असा होता की काळा कसा जिंकेल, काळा कसा जिंकेल, काळ्याच्या दृष्टीने कारोकान कसा हे होईल, तर त्या दृष्टीने मी अनेक व्हिडिओ केलेले आहेत. त्यामुळे ते फारसे सिस्टमॅटिक झाले असं मला वाटत नाही. त्यामुळे मी परत कारोकांकडे जाऊन ते असे ह्या यथाक्रम सिरीजप्रमाणे ते करणार आहे. बाकीचे बहुतेक सगळे डिफेन्स यथाक्रम सिरीजप्रमाणे करणार आहे. आणि त्यासाठी यासर शेरवानचं पुस्तक, त्याने जे महत्त्वाचे ओपनिंग्स त्याच्यामध्ये दिलेले आहेत ते अगदी निमजो इंडियन बऱ्याच मी डिटेलमध्ये केला, पण इतक्या तळापर्यंत न जाता जास्त मोस्ट इम्पॉर्टंट आहेत ते घेणार आहेत, म्हणजे बिगिनर्सना ते जास्त उपयोगी पडतील अशा तऱ्हेने ते घ्यायचा माझा प्रयत्न आहे. Sicilian defense हा E4 आणि C5 या मूव्सनी चालू होतो. आता थोडंसं त्याच्यात दोन भाग पडतात, ओपन आणि closed Sicilian.
त्याच्या बाबतीत मला अगदी निश्चित अशी काय माहिती फारशी मिळाली नाही बरंच सर्च करून, पण याचं सर्वांनी जे थोडक्यात डेफिनेशन दिलेले आहे की ह्याच्या पुढची मूव, तिसरी मूव जर D4 केली जात असेल किंवा D4ला सपोर्टिंग असेल तर तो ओपन समजायचा आणि ती D4ला सपोर्टिंग नसेल तर तो क्लोज समजायचा. आणि क्लोज सिसिलियन हा विषय सर्वांनी सुद्धा घेतलेलाच नाही आहे त्याच्या पुस्तकामध्ये, म्हणजे तो क्लोजच करून टाकला आहे. पण मी थोडंसं क्लोज सिसिलियन हा विषय सुरुवातीला थोडासा संपवून टाकतो. आता इथे मी दाखवलं आहे बघा, आता E4 open Sicilian आहे तो NF3 किंवा D4 पुढची मूव. नाईट टू F3 जास्त पॉप्युलर मूव आहे, D4 आहे पुढे, ते स्मिथ मोरा गॅम्बिट येणार आहे. तर हा ओपन सिसिलियन का झाला, तर हा जो नाईट आहे हा D4ला सपोर्ट करतोय, म्हणजे पुढचं पॉन आपण D4ला घेऊ शकतो. हां, म्हणून हा ओपन सिसिलियन, याला किंग्स नाईट व्हेरिएशन असे म्हणतात. एक्सप्लोरर ते दाखवतोय वरती Sicilian defence king knight variation, पण ओपन सिसिलियनमध्ये तो सांगितला जातो. हां, त्याच्यानंतर दुसरं व्हेरिएशन आहे. आता इथे क्लोज सिसिलियनचं एक्झाम्पल मी घेतलं आहे म्हणून ते दाखवतो. E4 C5 knight C3. आणि या व्हिडिओमध्ये आपण या क्लोज सिसिलियनचा विचार करणार आहोत. म्हणजे ओपनमध्ये नाईट F3 काढला आणि हा नाईट C3 हीच जास्त कॉमन मूव आहे, कारण तसं आपण बघायला गेलो तर ह्याच्यामधले जे आता ग्रँड प्रिक्स अटॅक इथे मी दाखवला आहे तो पण क्लोजच येतो, कारण तो D4ला सपोर्ट करत नाही. पण आलापिन व्हेरिएशन दिलं आहे C3, ते D4ला सपोर्ट करते, म्हणजे ते ओपन सिसिलियन होतो. ह्याच्या पुढचं म्हणजे दुसरं स्मिथ मोरा गॅम्बिट जे आहे ते E4 C5 आणि सरळ D4 आहे, म्हणजे सरळ सरळ ओपन सिसिलियन गेम आहे. हां, D4 इथे घेतलं जातं, स्मिथ मोरा गॅम्बिट. आता गॅम्बिट हे कुठांच्या बाजूने, काळ्याच्या बाजूने झाल्यासारखं दिसतं, पण ठीक आहे, पुढच्या मूजवरनं ते लक्षात येईल. त्याच्यानंतर जे पुढचं व्हेरिएशन आहे ते आलापिन व्हेरिएशन आहे, ते दाखवलं आहे मी. हा C3 म्हणजे E4 C5 नंतर हा C3 खेळतो. आता C3 खेळलं म्हणजे हे पॉन D4ला पुश करता येते, म्हणजे ते D4ला सपोर्ट करते, म्हणून हा ओपन सिसिलियन होतो.
म्हणजे मला वाटत होतं की अशा दोन कॅटेगरीज करावं की एक ओपन सिसिलियन आणि क्लोज सिसिलियन, मग ओपनच्या खाली अमुक गेम, क्लोजच्या, पण तसं कुठे केल्यासारखं मला आढळून आलं नाही. मी बऱ्याच पुस्तकात शोधलं आणि बऱ्याच नेटवर शोधलं, त्यामुळं मी जे असं हे देण्यात आलेलं आहे एक्सप्लोररमध्ये तेच घेऊन एक्सप्लेन करतो आहे. त्यानंतर होतं की इथे दाखवलं की ग्रँड प्रिक्स अटॅक दाखवलं आहे, हा म्हणजे E4 C5 आणि दुसरी मूव जो आहे तो हा F4 करतो, F4, त्याला ग्रँड प्रिक्स अटॅक असं म्हणतात. हे सगळे आपण बघणार आहोत नंतर. आजचा आपला विषय क्लोज सिसिलियन आहे. आता हा F3 F4 आणि त्याच्यावर तो हा ग्रँड प्रिक्स अटॅक झालाच इथे. D5 मी पुढे दिलं आहे, पण ते हा इथपर्यंत ग्रँड प्रिक्स अटॅकच झाला. आता इथे कोणी D4ला सपोर्ट करणार नाही आहे, त्यामुळं हा क्लोज सिसिलियन झाला. काय तर अशा तऱ्हेने ओपन आणि क्लोजमधले फरक कुठे नीट स्पष्ट नाही करण्यात आलेला. खरं सांगतो की मी बराच प्रयत्न केला बघायचा, पण ते असं कोणी खूप स्पष्ट नाही असं कुठे केलेलं. तर आता आपण क्लोज सिसिलियनकडे वळत आहोत. म्हणजे त्याच्या मूव्ज आपण बघितल्याच की नाईट टू C3 आणि N6. आता या क्लोज सिसिलियनमध्ये पुढे तीन व्हेरिएशन आहेत, ते आता मी चार्टमध्ये इथे दाखवलेले नाहीत, पण त्याच्या पहिल्या मूव सारख्याच आहे. म्हणजे C3 त्याची मूव आहे. हे B23 आहे, सिसिलियन क्लोजवर दिलेलं आहे बघा. हां, B23 variation आहे इथे लिहिलं B23. तर B23मध्ये E4 C5 हे आलंच आणि नाईट C3 हे पहिलं नुसतं दाखवलेलं गेलेलं आहे. पुढे 24मध्ये थोडासा त्याच्या पुढे गेला आहे, त्यामुळं मी ते आता एक्सप्लोरच्या मूव्ज पण त्यामुळे दाखवल्या नाहीत, कारण ह्या तीन मूव्ह सारख्याच आहेत. त्यानंतर नाईट C6, हां, नाईट C6ला याने मूव्ह केला आणि 3 G3 म्हणजे फियांचेटो केलं जातं. आणि हे पण फार कॉमन आहे, क्लोजमध्ये दोघंही फियांचेटो करतात. फियांचेटो म्हणजे हा विषय आपल्याकडे अनेक वेळा आला आहे की घोड्याच्या वरचं प्यादं एक घर उचलायचं आणि उंटाला जागा करून द्यायची, त्याला फियांचेटो असं म्हणतात. तर हे आहे B24 variation. नंतर B25 variation आहे. बऱ्याचशा मूव त्याच्या पुढे पुढे जाणाऱ्याच मूव आहेत, त्याच्यात काही इकडे वेगळा खेळला असं काय नाही. ते नाईट C3च खेळलेला आहे सर्व व्हेरिएशनमध्ये. म्हणजे क्लोज सिसिलियन आपण सेकंड मूव नाईट C3 समजूया.
ह्याने पण पॉन G6ला घेतलं आणि फियांचेटो पोझिशन तयार केली. Bishop G2, bishop G7, D3, D6. हां, जवळजवळ हा मिररच इथे तयार झाला आहे, मिररच झालेला आहे हा. हां, दोघांचे मूव्ह सारखे आहेत. तर इथे इथपर्यंतच्या ज्या मूव्ज आहेत त्या B25 variation Sicilian क्लोजचं आहे. आणि अजून एक व्हेरिएशन आहे B26, त्याला 6B3 म्हटलं आहे. सहाव्या मूववर ते ठरतं. म्हणजे हे हा मूव्ज पहिल्याप्रमाणेच आहे, फियांचेटो दोघांनी केला. सोपं आहे लक्षात ठेवायला. हां, सहावी मूव इथे बिशप टू E3 केल्यानंतर ते B26 अशी 23, 24, 25, 26 अशी चार व्हेरिएशन याची वेगवेगळी दिलेली जातात. सिसिलियन क्लोजचा इतकाच विषय आहे. इथे एक माझ्याकडे थोडं एक टॅक्टिकल गेम आहे, तो मी तुम्हाला इथे दाखवतो क्लोजमध्ये. आणि मला अजून एक सांगायचं विसरलं की जुडिथ पोलगर जी वुमन वर्ल्ड चेस चॅम्पियन होती, तिचा हा Sicilian defense अतिशय आवडता आहे. आणि ती लहान, ती सांगते की 6 वर्षापासून, ती वयाच्या 6व्या वर्षापासून Sicilian defense ती खेळते आणि she was just master of the Sicilian defence. जसं कार्पोवला कारोकांचं मास्टर समजतात, तसं जुडिथ पोलगर सिसिलियनमध्ये मास्टर होती. जुडिथ पोलगरचा पण याच्या पुढे मी गेम देणार आहे, पोलगर आणि स्पास्कीचा झालेला. हे बघा, म्हणजे E4 C5 knight C3 D6. हां, हे क्लोज सिसिलियन हा नाईट C3ला घेतल्यामुळे fianchetto, fianchetto G6, bishop to G2, bishop आणला. अगदी कॉमन आहे ते. आणि हे जवळजवळ मिरर तयार आहे, पॉन एक उचलायचं राहिलं की मिरर तयार होतोय. उचललंच त्याने, म्हणजे दोन्हीकडे मिररच इमेज जवळजवळ तयार झाले. नाईट अजून यायचं यायचं आहे, हां, तो नाही आणला याने. E6, bishop to E4, knight to C6, queen to D2. Queen आणि हे त्याने ॲरेमध्ये केले. मागे मी how to attack fianchetto म्हणून एक व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यात पण मी सांगितलं की जेव्हा फियांचेटो करतो प्रतिस्पर्धी तेव्हा जास्तीत जास्त प्रयत्न असा केला जातो की ह्याचा बिशप इथे बसलेला मारून टाकायचा. तर बिशप मारून टाकायची जी चाल आहे की हा पांढरा बिशप इथे आला, तो घोड्याने पण आता मरतोय, पण त्याने घोडा जर काढलेला असला तर हा पांढरा बिशप इथे आणायचा वजिराच्या सपोर्टने आणि तो मारून टाकायचा. असं साधारण स्ट्रॅटेजी असते. काढला त्याने नाईट E7ला, म्हणजे तो बिशप रिकामा झाला मरायला. म्हणजे एक्सचेंज करतोय आपण, मारतोय म्हणजे नेलाच त्याने तिथे बिशप. याने कॅसल केलं काळ्या खेळाडूने. हा H4 pawn चालून आता कॅसलला त्याच्या ब्रेक करायला निघाला, स्वतःचा कॅसल ब्रेक करून किंवा लॉंग कॅसलला त्याने इथे जागा ठेवलेली आहे स्वतःला. Knight to D4. आता ही डेंजरस नाईटची पोझिशन निर्माण होते. हां, याच्यावर मी बुद्धिबळात घ्यायची एक काळजी म्हणून एक व्हिडिओ केला आहे, त्याच्यात हे सांगितलेलं आहे की C2वर जर अटॅक होत असेल किंवा याच्या C7वर होत असेल तर त्याच्याकडे नेहमी लक्ष दिलं पाहिजे. या नाईटचा अटॅक इथे होतोय C2वर, हा वजीर आत्ता आहे म्हणून तो येऊ शकत नाही. हां, पण काही कारणाने वजीर बाजूला गेला तर तो अटॅक होऊन हा तो फोर्क करतो हत्तीला आणि राजाला. याने पॉन वरती घेऊन आता कॅसल ब्रेक करायच्या नादाला लागलाय. त्याने नाईट क्रॉस C2 सरळ हे क्रॉस करून टाकलं. हां, ह्याच्यात आता म्हणजे त्याची ट्रिक अशी आहे की क्वीननी हे मारलं तर त्याचा बिशप गेला, पांढरा बिशप, आणि याने क्वीननी मारलं आणि त्याने तो बिशप घेतला. पुढे याने H cross G6 केलं आहे आणि पुढे जो काय गेम झाला आहे तो माझ्याकडे नाही, इनफॅक्ट एवढाच गेम आहे. पण नाईट क्रॉस C2च्या इथे एक सजेशन कॉम्प्युटरने दिलेलं आहे की इथे त्याने नाईट क्रॉस C2च्या आधीच केलेलं आहे. या पोझिशनला आपण होतो. हां, या पोझिशनला रूक याने E8ला समजा घेतला, बिशप मारून टाकला, किंग क्रॉस G7 केलं, हे H cross G6 केलं, F cross G6 केलं. काळ्यावरच आता जबरदस्त अटॅक होते. आता इथे वजीर आणि हत्तीने येऊन H फाईलवर अटॅक करणं म्हणजे जबरदस्त अटॅक आहे. तरी पण वर व्यवस्थित खेळला तर लवकर काय मेट होण्याचे चान्सेस देत नाहीत असं एक कॉम्प्युटरने सजेस्ट केलेल्या पुढच्या मूव्ज आहेत, त्या काय मेटपर्यंत गेल्या नाहीत, त्यामुळं मी तरी पण 26 मूवपर्यंत गेलो आहे पण मेट नाही झाली. त्यामुळं सोडून दिलं आहे मी. पण ऑर्डिनरी कोण प्लेअर असेल तर तो त्याची सहज मात होऊ शकते. क्वीन एक्सचेंज केले त्याने, नाईट क्रॉस F3 आणि चेक इकडे दिला आहे. फारसं काय निष्पन्न होत नाही. पॉन 6 7 आहे त्याची, 3 आणि 3 6 आणि 1 7 आणि 3 आणि 3 6. पांढरा खेळाडू फक्त एक पॉन प्लस आहे, बाकी मटेरियल लॉस पण काही नाही. हां, आणि क्वीन एक्सचेंज झाल्यामुळे आता तसं काय फार धोका पण किंगला उरलेला नाही. तर इथे फक्त एकच टॅक्टिक्स हे होतं की याने नाईट मारून टाकला आणि याने बिशप इकडून मारून टाकलं, म्हणजे त्याच्या कॅसलला थोडासा ब्रेक करायचा प्रयत्न झाला. दुसरा आता बोरिस स्पास्की वर्सेस ज्युडिथ पोल्गर हा खूप गाजलेला गेम आहे. ह्याच्यात काय टॅक्टिक्स वगैरे नाहीत मोठे दिसत, पण ज्युडिथ पोल्गरचे गेम्स अगदी टॅक्टिकल असतात. पण बोरिस स्पास्की म्हणजे वर्ल्ड चॅम्पियन आणि गंमत म्हणजे ज्युडिथ प्लेअर पोल्गर ब्लॅक आहे आणि तिने हा गेम जिंकला स्पास्की बरोबर. म्हणजे ज्युडिथ पोल्गरने स्पास्की बरोबर जिंकलेला जो ग्रेट खेळ होता तो हा आहे. E4 C5 knight C3 हा क्लोज सिसिलियन झाला. नाईट C6. ते कसे खेळलेत बघा. फियांचेटो फियांचेटो बिशपमध्ये आणला, बिशपमध्ये आणला, D3 D5, म्हणजे जे असं मिरर स्ट्रक्चरच तयार केलं जातं पॉनचं. हे क्लोजमध्ये बघायसारखं आहे. आणि क्लोजचे गेम म्हणजे किचकट होतात, त्यांना मुवमेंट कमी मिळते असं साधारण सांगितलं जातं. आणि मग अशा वेळी एक मग सिम्प्लिफिकेशन नावाचा माझा सुलभीकरण म्हणून मराठीत व्हिडिओ आहे, तो बघा की खेळ किचकट झाला तर मग काय करायचं, म्हणजे कुठेतरी मारामारी करून तो सुलभ करायला लागतो. दोघांनी शॉर्ट कॅसल केला आहे. बिशप E3, हा बिशप B8. हां, हा म्हणजे आता याला असे थ्रेट आणल्यासारखं त्याने ठेवून दिला. हे ग्रँडमास्टरचं महत्त्वाचं असतं की ते मध्ये काय पॉन नाही असं समजायचं, म्हणजे यालाच आपण थ्रेट देत आहोत. बेनी लगेच हत्ती, जसं काही हत्तीच्या खाली हत्ती आणला असं आणून ठेवणार. पण चाललं पॉन काय कधी जायला सांगता येत नाही. हां, bishop B7, queen D2, knight to D4, knight cross knight, bishop D4, Bishop d4, c cross d4, knight to e2. आणि एक महत्त्वाची गोष्ट आता जी या गेममध्ये पण आपल्याला थोड्याने दिसेल की हे लोक खेळताना मटेरियल बॅलन्स ठेवून अगदी असतात. आता दोघांचंही मटेरियल सेम आहे बघा, अजूनही कोणी एक प्लस मायनस कोणी नाही. आणि ते मग एंड गेममध्ये ते महत्त्वाचं ठरतं. असा प्रकारचा गेम झाला. F5, F6, knight F4, F5. आता बघा इथे नाही पॉन मारलं, पण याने परत पॉन मारलं. पण आता हे पॉन जे आहे ते मारल्यानंतर एक पॉननी प्लस झाले जुडिथ पोलगर. हां, एक पॉननी इथे ते प्लस झाले, नाहीतर हे असं हा हे या मूव अशा पण होऊ शकल्या असत्या की E cross F5, knight cross परत F5, तरी पण ते एक पॉननी प्लसच होते इथं. हां, म्हणजे थोडं स्पास्कीचा गेम घसरला कुठेतरी. रूक टू रूक त्याने इथे घेतला E1ला, king to H8, knight to D5. हा दोघांनाही थ्रेट आहे. बिशपने मारून टाकला त्याने, ई क्रॉस D5, पॉनने मारलं आणि नाईट क्रॉस D5. आता इथे पण स्पास्कीचा गेम कसा घसरला समजत नाही, पण इथे दुसरं पॉन मारलं जुडिथ पोलगरने. बघा आता ती 2 पॉन प्लस आहे, तिच्याकडे 6 आहेत आणि स्पास्कीकडे 4च पॉन आहेत आणि बाकी सगळं मटेरियल इक्वल आहे. हां, आता बाकीचा bishop cross D5, rook cross D5, queen to H6, queen to D8, rook to G1, rook to F7, queen to F4. अगदी अटीतटीचा आणि तुल्यबल असले तर पॉनमुळे फरक पडतो, हे महत्त्वाचं याच्यात तुम्हाला दाखवायचं आहे. इनफॅक्ट तुम्ही जुडिथ पोलगरचे जर गेम बघितले आहेत, मी काय 2 गेम ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. अतिशय टॅक्टिकल खेळते आणि तिचे पीसेस गेलेले असतात तरी ती विन करते, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे पॉन सोडून द्या.
हां, इथे यांनी डबल सपोर्ट केला. Queen to F8, H3, rook to E5, queen to F3, या पॉनला threat, queen to A8, queen to G2, परत त्याने डबल करायचा प्रयत्न केला. क्वीन F7, त्याने वर घेतल्या घेतल्या त्याने इकडून चेक दिला, त्याने स्पास्कीने चेक दिला, जुडिथ पोलगरने रूकमध्ये घातला, याने परत याला थ्रेट देऊन आणून ठेवला इथे. Pawn to A6, pawn to A6ला काय तसा हे दिसत नाही, पण एक क्वीन इकडे जावी असं त्याचा उद्देश असा आहे. रुक टू G2, तिने या पॉनला सपोर्ट केला C2ला, नाही तर आणि एक पॉन जात आहे. क्वीन एक्सचेंज करायला आणून दिली जुडिथ पोलगरने, स्पास्कीन नाही केली. B7ला क्वीन दिले, रूक एक्सचेंज करायला दिला, तो एक्सचेंज केला आणि ते ॲक्च्युली गेम संपला. म्हणजे त्यांच्या ह्याच्या लक्षात आलं की स्पास्कीनेच रिझाईन केलं व्हाईटने. बघा ना, पॉन 6 पॉन तिच्याकडे आहेत आणि 4 2 पॉननी ती प्लस आहे कन्सिस्टंटली, म्हणजे पॉनच्या बळावर, आणि तिचं 5 पॉन आहे त्याचं, म्हणजे पॉनचे नक्कीच कुठल्या ना कुठल्या वजीर होण्याची शक्यता आहे. दोघांचे वजीर शिल्लक आहेत, त्यामुळे ते फाईट करू शकतात. पुढचा थोडासा मी कॉम्प्युटरला ॲनालाइज करून बघितला, पण तो काय मेट वगैरेपर्यंत गेलेला दिसत नाही. Queen to B8, F7, queen एक्सचेंजला दिली, कारण त्याला माहिती आहे पोलगरला जर क्वीन एक्सचेंज झाले तर हे 5 पॉन हे जात आहे, हे जात आहे, सगळे म्हणजे येत आहे ते पुढे. हां, किंगच्या साहाय्याने ते आरामात त्यांची क्वीन होऊ शकते. ॲज अगेन्स्ट स्पास्कीला काय नाही, इकडे त्याला सगळं अडलेलं आहे. हे पॉन अडते आहे, दोन्ही तिन्ही पॉन इथे अडतील, तिन्ही पॉन. ओ, एक अजून मारला जाते पॉन. परत क्वीन एक्सचेंजला दिले, क्वीन केलीच एक्सचेंज. या कॉम्प्युटरने दिलेल्या मूव्ज आहेत. हे पॉन एंडिंग म्हणून एक बघायला काय हरकत नाही.
हां, झालीच क्वीन, क्वीन झालीच. म्हणजे आता काय त्याने खेळण्यात अर्थच नाही. म्हणजे तिथं 5 पॉनची क्वीन होते, किती 5 पॉन महत्त्वाचं असतं. म्हणजे 5 पॉनच्या जोरावर तिने जुडिथ पोलगरनी हा खेळ जिंकलेला आहे. ग्रेट. म्हणजे तर आता यथाक्रम सिसिलियनच्या प्रत्येक याच्यावर आता व्हिडिओ मी करणार आहे. म्हणजे open Sicilian, Smith Morra gambit, Alapin variation, grand prix attack हे अजून व्हिडिओ करायचे आहेत. आणि मग इतर सिरीज कारोकान, रॉय लोपेज, अमुक तमुक प्रत्येक याच्यावर मी यथाक्रम सिरीज करणार आहेत. 100च्या वर ते व्हिडिओ किमान होतील. तर कृपया बघत राहा. मला असं वाटतं की खूप उपयोगी आहे ओपनिंग शिकायसाठी. आणि विद्यार्थी काय 2-2 वर्ष चेस खेळतात आणि ते कुठलंही ओपनिंग शिकलेलं नसतं. असं नाही, आपण कसं घुसायचं ते पहिलं माहीत पाहिजे आपल्याला. मला तर ते म्हणजे असं वाटतं की अभिमन्यूला महाभारतात हेलिकॉप्टरने नेऊन सैन्याच्या मध्ये टाकलं आणि लढ आणि बाहेर ये, म्हणजे अशा पद्धतीने एंडगेम आधी शिकतात आणि ओपनिंग 2-3 वर्षाच्या नंतर शिकतात. तर ते मला ते तसं तसं वाटतं. पण काही ग्रँड मास्टर्सचं म्हणणं आहे की एंडगेम आधी शिका, काय मला माहीत नाही. धन्यवाद. बघत राहा, सबस्क्राईब करा.